नमस्कार, मी विलास बडे. न्यूज 18 लोकमतच्या या बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. बुलेटिनच्या सुरुवातीला बातमी अर्थातच महापुरासंदर्भातली. kolhapur शहरासह जिल्ह्यात मुसळधार पाऊस सुरूच आहे आणि शहरातल्या प्रमुख रस्त्यांवर जवळपास 15 फूट पाणी साचलंय. ताराराणी चौक ते दसरा चौक या दरम्यान तर जलाशय तयार झाला असून त्याबद्दल अधिक आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी संदीप राजगोळकर यांनी. याबद्दल थेट लाईव्ह आपल्यापर्यंत माहिती पोहोचवण्यासाठी संदीप राजगोळकर जोडले गेलेले आहेत. आपण थेट जातोय. संदीप, 2 दिवसापूर्वी जेव्हा ही परिस्थिती हळूहळू पूरस्थिती बनत चाललेली होती, आपल्याला अंदाज होता की पंचगंगा नदी ही धोक्याच्या पातळीच्या दिशेनं जातीये. आज नेमकी काय परिस्थिती आहे? धोक्याची पातळी पूर्णपणे ओलांडली आहे का? 2 वर्षापूर्वीच्या पुराच्या आठवणी सुद्धा ताज्या झाल्या असतील. आत्ताची परिस्थिती काय?
ज्यावेळेला काल विलास मी म्हणजे माझ्या घराकडून ज्यावेळेला कार्यालयाकडे आलो, ज्या रस्त्यानं काल मी आलो होतो त्या रस्त्यावर आत्ता 15 ते 16 फूट पाणी साचलेलं आहे. म्हणजे फक्त आपण विचार करू शकतो की कोल्हापूरमधली परिस्थिती काय असेल. सुरुवातीला एकतर मी अपडेट पहिल्यांदा सांगेल, 39 ही इशारा पातळी, ते 43 ही धोक्याची पातळी होती पंचगंगा नदीची, आणि आत्ता पंचगंगा नदी पोचलेली आहे 53 फुटांवर, म्हणजे धोक्याच्या पातळीपेक्षाही 10 फूट जास्त गेली आणि 116 बंधारे, जवळपास 125 बंधारे आहेत kolhapur जिल्ह्यामध्ये विलास, आणि त्यापैकी 116 बंधारे पाण्याखाली गेलेत. मी थेट दृश्य दाखवतोय. सुरुवातीला मी दाखवतो हा रस्ता, कोल्हापूरमधला ऐतिहासिक दसरा चौक आपल्याला माहित आहे, ज्या ठिकाणी राजर्षी शाहू महाराजांचा पुतळा आहे, त्या दसरा चौकाकडून येणारा हा रस्ता आहे आणि त्याच्या उलट्या बाजूला मी हे चित्र दाखवतो. हे खरं तर महापालिकेचे कर्मचारी या ठिकाणी थांबलेले आहेत, कारण एक बोट आतमध्ये गेलेली आहे, काही लोक आत अडकले असल्याची शक्यता आहे. आणि आत्ता आपण ही जे पाहतोय हा जलाशय अक्षरशः एक तयार झालेला आहे. समोर जो सिग्नल दिसतोय आपल्याला काही प्रमाणामध्ये, त्या ठिकाणी जयंती नाला आहे आणि तो मुख्य नाला समजला जातो kolhapur शहरातला. त्या नाल्याचं पाणी आणि म्हणजे तो नाला थेट पंचगंगा नदीमध्ये जातो, पण नदीचं बॅकवॉटर थेट इथंपर्यंत येऊन पोहोचलेलं आहे. म्हणजे हा रस्ता सरळ कलेक्टर ऑफिसला आपल्याला जाता येतं, SP ऑफिसला जायचं झालं, बावड्यात जायचं झालं तर याच रस्त्यावरून विलास आपल्याला जावं लागतं. पण आत्ता आपण परिस्थिती पाहतोय, जवळपास या ठिकाणी 7 ते 8 फूट या रस्त्यावर पाणी साचलेलं आहे. स्टेशन रोडवर 15 ते 16 फूट, म्हणजे व्हीनस कॉर्नर परिसर जो आहे तिथला छत्रपती राजाराम महाराजांचा निम्मा पुतळा म्हणजे चबुतऱ्यासह निम्मा पुतळा जवळपास पाण्यामध्ये बुडालेला आहे.
शेकडो गावांचा संपर्क तुटलेला आहे विलास. 2019 पेक्षाही वाईट परिस्थिती सध्या कोल्हापूरमध्ये आहे. आणि आपण जर वरती पाहिलं म्हणजे पाऊस कंटिन्युअस चालू आहे. आज सकाळपासून पावसानं जराही उसंत घेतलेली नाही. राष्ट्रीय महामार्ग पूर्णपणे बंद आहे. आत्ताही आपण पाहतोय हळूहळू का राहीना पण हे पाण्याची जी पातळी आहे ती वाढत चाललेली आहे.
हा
आणि पंचगंगा नदीनं धोक्याची पातळी जी 43 फूट होती ती ओलांडून तब्बल 53 फुटांवर पंचगंगा नदी गेली. आणि महत्त्वाचं हे सांगावं लागेल विलास की हे जे सगळं पुराचं पाणी आहे, महापुराचं, हे फक्त पावसाचं पाणी आहे.
हा हा
अजूनही धरणं भरली, राधानगरी धरण अजूनही फक्त 95% भरायचा बाकी आहे विलास. ते जर भरलं आणि जर स्वयंचलित दरवाजे राधानगरी धरणाचे जर सुरू झाले तर मात्र पंचगंगा नदीच्या पाणी पातळीमध्ये आणखी तुफान अशी वाढ होऊ शकते.
पण संदीप, आता कोयना धरणातला जो विसर्ग वाढवण्यात आलेला आहे त्या विसर्गाचा किती परिणाम या पुरावरती झाला, ते किती कारणीभूत ठरले याच्यासाठी?
कोयना धरणातून पाण्याचा जो विसर्ग आहे तो देखील वाढवलेला आहे. हा विलास, नाही नक्कीच परिणाम प्रचंड होणार आहे. त्याचं कारण असं आहे, एकतर पंचगंगा नदी ही 5 नद्या एकत्र येऊन विलास तयार होते आणि ही नदी पुढे कृष्णा नदीला जाऊन मिळते आणि हे सगळं पाणी कर्नाटकमधून अलमट्टी धरणात जातं आपल्याला माहिती आहे.
हा
एकतर कोयनेतून विसर्ग वाढवल्यानंतर साहजिकच आहे कृष्णा नदीच्या पाणी पातळीमध्ये प्रचंड अशी वाढ होणार आहे आणि ती वाढ इतकी असणार आहे त्याचा परिणाम पंचगंगा नदीवर देखील होणार आहे. शिरोळमध्ये फुगवटा निर्माण होऊ शकतो, कारण बॅकवॉटरचीच मोठी भीती कोल्हापूर जिल्ह्याला असते. महापुराची जी परिस्थिती निर्माण होते ती बॅकवॉटरमुळे होत असते, पण यंदा मात्र पावसामुळे झालेली आहे.
हा
मी पुन्हा एकदा तीच दृश्य दाखवायचा प्रयत्न करतो प्रेक्षकांना. ही थेट ती जी जयंती नाल्याजवळची आहेत, म्हणजे पंचगंगा नदी ही कोल्हापूर शहरामध्ये शिरलेली आहे. म्हणजे नागाळा पार्कचा परिसर असेल, हा परिसर असेल किंवा स्टेशन रोडचा व्हिनस कॉर्नरचा भाग असेल, रामानंद नगरचा परिसर असेल, त्या सगळ्या भागामध्ये म्हणजे 10, 15, 20 फुटांपर्यंत पाणी पोहोचलं आहे. दुसऱ्या मजल्यापर्यंत पाणी विलास जाऊन पोहोचलेलं आहे. NDRFच्या सध्या 3 ज्या आहेत त्या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये तैनात करण्यात आलेल्या आहेत. प्रशासनानं सगळी सतर्कता तर घेतली आहे, कारण
संदीप, ज्या भागामध्ये तुम्ही सांगताय की संपूर्णपणे घरांचा पहिला मजला हा पाण्याखाली गेलेला आहे, या संपूर्ण परिसरामध्ये राहणारे लोकांचं स्थलांतर करण्यात आलेलं आहे का? ते सध्या कुठे आहेत, त्याबद्दलची काय माहिती आहे?
नाही तर स्थलांतर बऱ्यापैकी लोक करण्यात आलेलं आहे विलास, म्हणजे नेमका आकडा तो सांगता येणार नाही, मात्र अनेक लोकांचं स्थलांतर करण्यात आलं. आत्ताही मी दाखवतोय, म्हणजे या पाठीमागे जो आपण परिसर दाखवला त्या ठिकाणावरून एक बोट गेलेली आहे, ती कदाचित काही वेळात परत येईल. पण अनेक हॉस्पिटल्सना याचा मोठा फटका बसला आहे. जे कोविडचे पेशंट्स होते त्यांना देखील विलास हलवावं लागलेला आहे. म्हणजे डायमंड हॉस्पिटलमधून आपण काही वेळापूर्वी तिथली बातमी दाखवली, डायमंड हॉस्पिटलमधून जवळपास 25 ते 30 पेशंट्सना हलवण्यात आलं आणि त्यापैकी बरेचसे पेशंट्स हे कोरोना पॉझिटिव्ह देखील होते.
हा,
सगळ्या क्षेत्राला कोल्हापूरचा फटका बसलाय. खरंय.
आणि आता जी दृश्य तुम्ही आमच्यापर्यंत पोहोचवलेली आहेत ड्रोनच्या माध्यमातून कोल्हापूरचं जर चित्र बघितलं तर ते पूर्णपणे किती विदारक आहे याचा अंदाज आपल्याला निश्चितपणे येऊ शकतो, कारण जिकडे बघावं तिकडे रस्त्यांवरती पाणी आणि फक्त पाणी दिसतंय.
2019 पेक्षाही.
धन्यवाद तुम्ही दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल.